वेड्या बहिणीची वेडी माया, महायुतीसाठी लाडकी बहीण योजना ठरली गेम चेंजर. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जवळपास निश्चित झाला असून राज्यात महायुतीचे सरकार पुन्हा सत्तेत येणार हे स्पष्ट झाले आहे. अद्यापपर्यंत महायुती 221 जागांवर आघाडीवर असून मविआला मात्र अजून 100 जागांचा टप्पाही गाठता आलेला नाही. तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने 56 जागा पटकावल्या आहेत, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 16 जागा मिळाल्या आहेत. मविआला भुईसपाट करणाऱ्या या निकालाचे श्रेय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने महिला मतदारांना आकृष्ट करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. महिलांचा मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही कार्यक्रम मेळावे घेत महिलांशी सेलिब्रिटी स्टाईल हस्तांदोलन करत त्यांना लाडकी बहीण योजना कायम सुरू राहणार असे आश्वस्त केले. याच पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीसांचा देवाभाऊ तर अजित पवारांचा दादा झाला. महायुतीच्या नेत्यांनी आपापल्या मतदारसंघात महिलांचे मेळावेही घेतले. तसेच निवडणूक प्रचारातही महायुतीच्या नेत्यांनी लाडकी बहीण योजनांचा मुद्दा केंद्रस्थानी ठेवला. यामुळे लाडकी बहीण योजना फसवी, ती बंद होणार अशा विरोधकांनी केलेल्या विधानांचा महिलांवर परिणाम झाला नाही. उलट भाजप शिंदे सरकार गेले तर पैसे मिळणार नाही या भीतीने महिला मोठ्या संख्येने यावेळी मतदानासाठी उतरल्या. त्याचाही फायदा महायुतीला झाल्याचे बघायला मिळाले. यामुळे यावर्षी मतदानाची टक्केवारीही वाढली. विधानसभा निवडणूक मतदारांची आकडेवारी पाहता हा फरक लक्षात घेण्यासारखा असून लोकसभेला 2,63,49,066 महिलांनी मतदानाचा हक्क बजावला होता. हीच संख्या वाढून विधानसभेला 3,06,49,319 महिलांनी मतदान केले, म्हणजेच 43,253,000 महिलांचे मतदान वाढले. तर दुसरीकडे लोकसभेपेक्षा विधानसभेला पुरुष मतदार मात्र 27,80,000 वाढल्याचे पाहायला मिळाले.